आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. शिवरायांच्या 12 गड किल्ल्यांच्या युनेस्कोच्या वारसा यादीत समावेश झाल्यानं सह्याद्री प्रतिष्ठानचा भंडारा उधळून आनंद उत्सव. आमदार मंगेशदादा चव्हाण यांना पेढे भरवून सन्मान. तमाम शिवप्रेमी, दुर्गप्रेमींचा आस्था आणि जिव्हाळ्याचा असलेल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल पडलं असून युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवरायांचा 12 गडकिल्ल्यांचा म्हणजेच राजगड, रायगड, शिवनेरी, प्रतापगड, खांदेरी, साल्हेर, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, लोहगड, पन्हाळगड, सुवर्णदुर्ग व जिंजी यांचा समावेश झाल्यानं या किल्ल्यांचं मोठ्या प्रमाणावर संवर्धन होणार असून गडदुर्ग संवर्धन करणाऱ्या दुर्गप्रेमी, गडप्रेमींसाठी हा आनंदाचा क्षण असून तो आनंदाचा क्षण भंडारा उधळून महाराष्ट्र शासनानं यासाठी पाठपुरावा केला म्हणून शासनाचे आभार मानून सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. तसेच शासनाचे प्रतिनिधी म्हणून चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांचा सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावच्या वतीनं पेढे भरवून शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच मल्हारगडावर भंडारा उधळून गडकोटांच्या संवर्धनाच्या चळवळीचा हा आनंदोत्सव गडाला अर्पण करण्यात आला. यावेळी खानदेशातील गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी जी जी मदत लागेल ती मी सदैव करत राहीन, असे उद्गार आमदार मंगेश चव्हाण यांनी सह्याद्री प्रतिष्ठानच्या सदस्यांबरोबर चर्चा करताना बोलून दाखवले. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रणजित पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन पाटील, तालुका अध्यक्ष गणेश पप्पू पाटील, तालुका संपर्क प्रमुख योगेश शेळके, शहर प्रमुख सचिन पैलवान पाटील, ज्ञानेश्वर नाना चौधरी, राजूभाऊ मांडे, संजय पवार, ललित चौधरी, बबलू चव्हाण, दर्शन चौधरी, ललित अशोक चौधरी, रणजित अहिरे, शेखर आगोणे, सागर रोजेकर, मयूर भागवत, नृतेश भागवत, मुकुल भागवत, उमेश खेडकर, सागर अगोणे, संदीप वराडे आदी उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.